एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये शिवसेना परिवारामध्ये सामील होतात खर्डी विभागातील दमदार युवा नेतृत्व, युवा उद्योजक श्रीमान गणेश अंकुश कोर. एकदा जोरदार टाळ्या. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. शिवसेना, शिवसेना. साबळे साहब आगे बढ़ो, धिरडे साहब आगे बढ़ो. याचबरोबर या शिरोळ गटाबद्दल आज आपल्या शिवसेना परिवारात अनिलजी डोहळे, राजू परदेशी, अंबादासजी शिकणे. मी अनिलजी डोहाळे यांना विनंती करतो की आपण समोर यावं. राजूदादा परदेशी, अंबादासजी शिकणे, नंदकुमारजी पवार, बाळू चौधरी, अनिल डोहाळे, राजू परदेशी, अंबादास चिकणे, नंदकुमार पवार, बाळू चौधरी, परवेजभाई शेख, सुनील ढोंगरे, परवेज शेख, सुनील ढोंगरे, संजय पवार, अझहर अत्तार, फरहान पठाण. त्याचबरोबर महेश भोईर, योगेश चव्हाण, भरत निकुर्ते, अशोक चव्हाण, विकास भोईर, मनोज चव्हाण, तुषार निकुर्ते, गुरुनाथ चव्हाण, भावेश चव्हाण, परेश भरत, पुंडलिक वाघ, बाळू आरज, प्रकाश वेखंडे, विशाल भोईर, विजय मडवी, नागेश भोईर, रवींद्र भोईर, नितेश भोईर, गोकुळ भोईर, नितीन चव्हाण, नरेश भोईर, बंधू चव्हाण, विजय भोईर, देवेंद्र चव्हाण, गजानन भोईर, नितीन भोईर, कैलास जाधव, योगेश भोईर, उदय आरज, मनीष डोंगरे, जगदीश डोंगरे, सुनील साळवे, बळीराम भोईर, पुंडलिक भोईर, भागवत भोईर, मनोज भोईर, अशोक भोईर आणि यांच्या समक्ष हजारो कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या साथीनं आणि साक्षीनं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री, या ठाण्यातच नव्हे तर महाराष्ट्रात वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या या भगव्याचा विचार, इथल्या मानवतेचा विचार आणि लोककल्याणाचा विचार त्यांनी शिवसेना परिवारामध्ये गणेशजी कोर आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय, त्यांचे सर्व समर्थक आणि त्यांच्या समवेत आणि निश्चितपणानं अजनूप शाखेचे जिजाऊचे शाखा प्रमुख गीतेशजी भोईर यांचे देखील आम्ही विशेष आणि आपण विनंती करतो की जिजाऊचे शाखा प्रमुख गीतेश दादा भोईर यांना देखील आपण आपल्या समवेत तिथे घ्यावं आणि तुमच्या शुभ हस्ते आज त्यांच्या देखील हाती आपल्या शिवसेनेचा झेंडा आणि त्यांच्या समवेत हे हजारो शिलेदार आणि त्याचबरोबर गीतेशजी भोईर गणेशजी कोर त्यांच्या समवेत अंकुश दादांचं कर्तृत्व आणि त्यांचं कार्य पाहिल्यानंतर त्या
काही दिवसांपासून अनेक पक्षप्रवेश होतात शिवसेनेत, अनेक पक्षातील युवा कार्यकर्ते, पदाधिकारी दाखल होत आहेत. आज देखील खर्डीमधील अंकुश कोर हे आपल्या बहुसंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल झालेले आहेत. काय सांगाल?
हा शिवसेना पक्षावरती विश्वास आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरचा विश्वास मला उद्या माझ्यावरती, धिरडे साहेबांवरती, प्रकाशजी वेखंडे साहेब यांच्यावरती असणारा समाजाचा विश्वास आहे. आपल्याला कल्पना असेल, ज्या दिवशी शिवसेनेत प्रवेश केला त्याच्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं 2 दिवसात शहापूर येथे मोठ्या फटाकड्या फुटल्या होत्या का बाबा निलेश सांबरे असे, निलेश सांबरे तसे, निलेश सांबरे घाबरून जाणार आहेत. आम्ही उघड्या छातीने फिरत आलोय. एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, आम्हाला बिन दारू पिता झोप येते, आम्हाला बिन पैशानी झोप येते. त्याच्यामुळे आमचा काय हा उद्देश नाही आहे का बाबा राजकारणावर पोट भरणारे जे लोक आहेत त्यांचा तो उद्देश असतो, ते गडबडून गेलेले आहेत. आणि शिवसेनेचा ग्रामीण भागामधील जनतेचा विश्वास आहे शिवसेनेवर, त्याचबरोबर जिजाऊचंही मोठं काम या तालुक्यामध्ये आहे. का मला उभा असताना जवळजवळ लोकसभेला 75,000 मताधिक्य या तालुक्याने दिलेले आहेत. गावागावामध्ये शिवसेना आणि जिजाऊ आहेत, ते लोकांना फक्त आता आम्ही अधिकृतपणे शिवसेनेमध्ये प्रवेश देतोय. जो विश्वास शहापूरकरांचा आहे त्या शहापूरकरांच्या विश्वासाला कधीही आमच्याकडून तडा जाणार नाही. कोणी कितीही राजकारण करू दे, का उद्या शहापूर सापगाव रस्त्याबाबत राजकारण करतात, वाडा भिवंडी बरोबर करतात, परंतु दुनियेला काय माहिती असतं ते त्यांच्यात जे अधिकृत पेज आहे त्याच्यावरती लोकांनी कमेंटद्वारे त्यांनी त्यांची लायकी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या चर्चेत पडत नाही. शहापूरच्या 15च्या 15 जिल्हा परिषद सीट, मग उद्या युती झाली तर युतीने, अकेले लढलो तर अकेलेने. कारण अगोदर आम्हाला, मला वाटतं मी प्रवेशाच्या आधी बऱ्याच वेळा हिनवणी केली जायची का शिवसेनेची काही ताकद नाही, शिवसेनेचे काही उमेदवार नाही, शिवसेना वगैरे नाही, आम्ही अधिकृतपणे सिंगल लढणार, अशा प्रकारच्या बाता मारणारे जी लोकं होती त्यांच्या भाषणामध्ये मला वाटतं आता सुधारणा झालेली आहे. आता युतीच्या गोष्टी करतायत आणि युती झाली तर ठीकच आहे, नाही झाली तर सिंगल, परंतु 15 जिल्हा परिषद आणि 30 पंचायत समिती सीट या आम्ही मारुती धिरडे यांच्या नेतृत्वाखाली लढू. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करू का ज्यांनी 40 वर्ष या तालुक्याची सेवा केलेली आहे. पद्माकरजी वेखंडे असतील किंवा आमचे तालुका अध्यक्ष वेखंडे दादा असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यकर्ते म्हणून लढू. आणि आमच्यात गट टट वगैरे काही नाही आहे, नाही तर याच्यातून कोणी काय 4 जण जाऊन कुठेतरी फोन लावतील असं काही नाही. आम्ही सगळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर दिघे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही निवडणूक लढून जाऊ, लढून आणि 100% जिंकू. कारण जेव्हा जेव्हा शिवसेनाचा कार्यकर्ता जागा होतो आणि आज मोठ्या प्रमाणात असे नवीन तरुण सहभागी होतात. मला वाटतं हा चौथा कार्यक्रम आहे का प्रवेशाचा कार्यक्रम आहे. असे भव्य दिव्य कार्यक्रम प्रत्येक तालुका जिल्हा परिषद गटन्याय, तालुका पंचायत समिती गटन्याय होतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे 75,000 मतं मला होती, शिवसेनेची तेवढी ताकद आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 लाख मताधिक्य आमचं जे घरचंच मताधिक्य आहे त्या मताधिक्यावर आम्ही निवडून येऊ.